वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समिती अकोला वतीने राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचा पंचावन्नवा पुण्यतिथी पुण्यस्मरण महोत्सव स्वराज्य भवन अकोला सुरू. यामध्ये मार्गदर्शन करताना कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष श्री सम्राट डोंगरदिवे.
महाराज यांच्या विचारांना वंदन करतो. विश्वातील सर्व थोर महापुरुषांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. आजच्या या उद्घाटन प्रसंगी या कार्यक्रमाकरिता अध्यक्ष म्हणून लाभलेले प्रकाश महाराज वाघ, सोबतच विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या सर्व गुरुदेव प्रेमी उपस्थित मायमावल्यांनो आणि मायबापांनो, सर्वांचं स्वागत अध्यक्ष या नात्यानं मी या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत करतो. होऊ घातलेल्या तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या सर्व मान्यवरांचं व गावागावातून खेड्यापाड्यातून येणाऱ्या सर्व लोकांचं या ठिकाणी मी स्वागत अध्यक्ष या नात्यानं स्वागत करतो. तथा आजच्या कार्यक्रमाकरता गावागावातून उपस्थित असलेल्या आमच्या मायमावल्या दिंडी वारकरी यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं श्री राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता ही शेतकऱ्याला अर्पण आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी हा महोत्सव दिवसेंदिवस उद्विंगत हो, वाढो यासाठी मी तथा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. या आयोजन समितीने दर गेली पंधरा वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सातत्याने या कार्यक्रमाकरता रात्रंदिवस मेहनत करून याचा सा-, साकार करण्याकरता ते मेहनत करत असतात. त्या आयोजन समितीचे सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो. आणि दरवर्षी या कार्यक्रमाला अशाच प्रकारची भरभराटी येवो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार पोहोचो आणि या बळीवार बळीराजाला पुन्हा एकदा या देशामध्ये खऱ्या अर्थानं स्वातंत्र्यानं जगता आलं पाहिजे यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार अत्यंत महत्त्वाचे आहे आणि ते विचार प्रत्येकापर्यंत पोहोचावे या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी कार्य करावे अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी स्वागत अध्यक्ष या नात्यानं सर्वांचं स्वागत करून माझे दोन दोन शब्द या ठिकाणी मी समाप्त करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.